या फार्मर एक गोष्ट झालेली, ते सरांच्या निमित्ताने आज सांगू इच्छितो की जे आरमाडाची जी झालेली कालवड होती तिलाच आरमाडा वळू भरला गेला होता. मग तो म्हणजे डिस्टर्ब झालेलं होतं ते पूर्ण वासरू, त्याचे पाय वगैरे वाकडे होते, पूर्ण अपंगत्व आलेलं होतं त्याला आणि ती गाई पण ॲबॉर्शन झालं तिचं लवकरच. तर मग तुम्ही जे वळू भराले वगैरे याची सगळी हिस्ट्री तुमच्याकडे ठेवा आणि तुम्हालाही काही जर गरज पडली तर सर तुम्हाला मार्गदर्शन करायला नक्कीच आहे. तर सरांशी तुम्ही कॉल नक्कीच करू शकता. सरांना वगैरे जर तुमच्या गोठ्यात ब्रीडिंग करायची असेल, ABSच्या कंपनीचे वळू तुम्हाला वगैरे वापरायचे असतील, हे कोणतंही प्रमोशन नाही. तुम्हाला जर फायदा झाला तर तुम्ही यातून गोष्टी घ्या, तुम्ही नाही घेतलं तर काय काय नाही, फायदा तोटा याचा कोणाचाच नाही. ज्यांना करायची आहे ते करतातच.
डेफिनेटली.
तर तुम्हाला काही गरज वाटली तर तुम्ही सरांशी कॉन्टॅक्ट करू शकता. PashuMitra Suyog Shete या चॅनलवर सर तुम्ही आज शेतकऱ्यांना माहिती दिली त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.
नक्कीच आपण नवीन काहीतरी परत शेतकऱ्यांसाठी आणू.
शुअर.
तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा नक्कीच जे ब्रीडिंग करू इच्छित शेतकरी त्यांच्यापर्यंत नक्कीच हा व्हिडिओ पोहोचवा. लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.